Marathi S news प्रतिनिधी महावीर चिंचणे यांना बसवभूषण आदर्श पत्रकार पुरस्कार प्रदान. मराठी S News बेडकेहाळचे प्रतिनिधी महावीर चिंचणे यांना बसवधर्मपीठ श्री क्षेत्र कुडलसंगम ट्रस्ट व परमपूज्य अलमप्रभू योगपीठ अलमगिरी आळते यांच्या वतीनं बसवभूषण आदर्श पत्रकार पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. अलमगिरी येथे 19वा लिंगायत गणमेळावा दिनांक 13 व 14 एप्रिल रोजी झाला. या वर्षीपासून विविध क्षेत्रातील मान्यवरांना बसव पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. हा सोहळा जगद्गुरू बसवकुमार स्वामी व डॉक्टर गंगादेवी माता यांच्या आधिपत्याखाली झाला. या गणमेळाव्यात कुडलसंगम बसव पीठाध्यक्ष डॉक्टर गंगादेवी माताजी यांच्या हस्ते महावीर चिंचणे यांना सन्मानपत्र, बसवमूर्ती, श्रीफळ व धर्मग्रंथ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी विजयांबिका माता आणि मिशानंद महाराज, प्रभुलिंग महाराज, बसवप्रकाश स्वामीजी, गणमेळावा उत्सव प्रमुख मनोजकुमार रणदिवे, शंकर बिराजदार, सुरेश शेटे आणि माजी खासदार निवेदिता माने, डॉक्टर विश्वनाथ मगदूम, पंकज मुंडे, अण्णासाहेब शहापुरे, शैलेश अडके, अरुण इंगवले, प्रसाद खोबरे यांच्यासह कर्नाटक, महाराष्ट्रातील शरणगण उपस्थित होते. निपाणी प्रतिनिधी, मराठी S News.